महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची जशी परंपरा आहे तशीच संत विचारांचीही आहे. संतांच्या विचारांचा बोध हा ग्रंथांमधून होतो, म्हणूनच ग्रंथ हे विचारबोधाचं ईश्वरी रूपच आहे. याच हस्तलिखित ग्रंथांनी साकारलेला विठ्ठल कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापूरमधल्या शनिवार पेठेत 200 वर्षांपूर्वीचा इतिहास असलेला श्री ज्ञानेश्वरी भजनी मंडप आणि या मंडपातील हस्तलिखित ग्रंथांनी साकारलेलं विठुरायाचं हे आगळं वेगळं रूप. हा मंडप सागवान लाकडापासून बनवला गेलाय. मंडपामध्ये उभारलेल्या चाबुतऱ्यावर ज्ञानेश्वरी, अभंगगाथा, रामायण, भगवद्गीता यांसारखे 30 ते 40 हस्तलिखित ग्रंथ आहेत. हे ग्रंथ विठ्ठल मूर्तीच्या आकारात ठेवून त्यांचं पूजन केलं जातं. दरवर्षी आषाढी एकादशीला या परिसरातून पंढरपूरला जाणारे वारकरी आधी या मंडपात येतात आणि मग ग्रंथरूपी विठ्ठलाच्या साक्षीनं इथली वीणा घेऊन पंढरपूरकडे चालत प्रस्थान करतात. मंडपात दररोज सकाळी 7:30 वाजता ग्रंथांचं पूजन आणि आरती होते. या मंडपाचं एक वैशिष्ट्य म्हणजे श्रावण शुद्ध प्रतिपदा ते पौर्णिमा या कालावधीत उभं गाथा पारायण इथं केलं जातं. म्हणजेच वारकरी संप्रदायातील एक व्यक्ती उभं राहून तुकाराम गाथेचं पारायण करत असते. शेवटच्या समाप्ती दिवशी मात्र इतरांनाही एक दोन अभंग वाचनाची संधी लाभते. या समाप्तीनंतर म्हणजेच पौर्णिमेनंतर ते गोकुळ अष्टमीपर्यंत ज्ञानेश्वरी सप्ताह इथं संपन्न होतो. मंडपात ज्या हस्तलिखित ग्रंथांचं पूजन केलं जातं त्यांचं या सप्ताहात वाचन केलं जातं. याशिवाय मंडपात रोज सायंकाळी 7:30 ते 9 या वेळेत ज्ञानेश्वरी आणि रामायण यांचं आळीपाळीनं वाचन केलं जातं. गेली 8-10 वर्ष झालं दर एकादशीला या मंडपामध्ये दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेत फक्त महिला भगवद्गीतेचं वाचन करत असतात. हे वाचन झालं की मग मुक्ताई महिला भजनी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम सुरू होतो. या मंडपातील ग्रंथांचं पूजन आणि सेवा गेली कितीतरी वर्ष माळवदे परिवार करत आहे. म्हणजे सध्याची त्यांची 6वी पिढी सुद्धा या परंपरेत कार्यरत आहे असं माळवदे परिवाराच्या 5व्या पिढीचे असलेले आणि या मंडपाचे व्यवस्थापक राजेंद्र माळवदे यांनी सांगितलं. पुढे ते म्हणाले की मंडपातील या ग्रंथरूपी विठ्ठलाचं कोणताही खंडन न पडता नियम व अटींचं पालन करून नियमित पूजन केलं जातं. या माळवदे परिवाराच्या 7व्या पिढीतली ही छोटी ज्ञानदा, ज्ञानदा गणेश माळवदे. लहान वयातही हिची छोटी पावले वारकरी संप्रदायाकडे आपोआप वळत आहेत. या लहानग्या मनात वारकरी संप्रदायाचं बीज पेरलं गेलंय. अशी ही श्री ज्ञानेश्वरी मंडपाची छोटी ज्ञानदा. भक्तिमय वातावरणातून आणि संस्कारातून अशा पुढच्या पिढ्या आपोआप इथं तयार होतात आणि मग ही परंपरा अबाधित राहते.
मंडपाच्या व्यवस्थापन समितीकडून कधीच स्वतःहून देणगीची मागणी केली जात नाही, पण स्वेच्छेने दिलेली देणगी मंडपातील विविध कार्यक्रमांसाठी, प्रसादासाठी आणि काही डागडुजीसाठी स्वीकारली जाते. मंडपाच्या शेजारीच पूर्वीची विहीर सुद्धा पाहायला मिळते. म्हणजे 1972 साली कोल्हापूरमध्ये दुष्काळ पडला होता. यावेळी या विहिरीतल्या पाण्याने भागातील असंख्य लोकांची तहान भागवली होती. अजूनही या विहिरीला जिवंत उमाळे आहेत. तर असं हे 200 वर्षांपूर्वीचा कोल्हापुरातील प्राचीन असलेला श्री ज्ञानेश्वरी भजनी मंडप आणि या मंडपातील विठू माऊलीचं हे अनोखं रूप.